हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज भाजीमध्ये काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहिलेला होता, कारण की जीविकाचा टिफिन वगैरे तर रेडी करून दिलेला होता, पण मग आमच्यासाठी दुपारी जेवणामध्ये काय भाजी बनवायची हाच प्रश्न मला पडलेला होता. आणि सगळ्या भाज्या आहेत ना थोड्या थोड्याच होत्या, म्हणजे थोडासा वाटाणा होता, त्यानंतर थोडासा बटाटा शिल्लक राहिलेला होता. तर मग म्हटलं चला आज आपण मिक्स भाजी जी आहे तर ती बनवूयात. तर इथे कुकरमध्ये ना मी जिरी मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर त्यामध्ये कांदा व्यवस्थित असा परतून घेतला आणि त्यानंतर मग त्यामध्ये टोमॅटो कोथिंबीर टाकून ते सुद्धा सगळं व्यवस्थित असं परतून घेतलं. आणि टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाले ना की मग त्यामध्ये मी आपले जे काही मसाले असतात बेसिक तर ते मग त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि इकडे बघा वाटाणा आणि बटाटासुद्धा छान असा स्वच्छ मी धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि ही अशी भाजी आहेत ना खरंच खायला खूप छान लागते, म्हणजे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी जी आहे ना ती खूप टेस्टी होते आणि अशी मिक्स भाजी बनवली ना की तिची चवसुद्धा थोडीशी वेगळीच लागते. म्हणजे इतर वेळेस जर आपण अशी सेपरेट भाजी बनवली ना तर ती काही इतकी टेस्टी वगैरे लागत नाही, पण सगळ्या भाज्या अशा मिक्स करून केल्या ना तर ती भाजी जी आहे ना ती खूप छान होते. आता इथं माझ्याकडे वांगंसुद्धा शिल्लक होतं थोडंसं, पण आता वांगं जास्त कोणाला आवडत नाही त्यामुळे मी यामध्ये टाकलेलं नाही, पण तुम्ही यामध्ये फ्लावर वांगं वगैरे असं चिरून जे आहे ते टाकू शकता. आता मसाला वगैरे परतला, त्यानंतर सगळं जे काही वाटाणा बटाटा वगैरे होता तो सुद्धा मी व्यवस्थित परतून घेतला आणि त्यानंतर थोडंसं यामध्ये पाणी ॲड केलं. आता आमच्या इथे ना रस्सा भाजी आवडते त्याच्यामुळे मी पाणी थोडंसं जास्त ॲड केलेलं आहे. आता माझ्याकडे ना शेंगदाण्याचा कूट नव्हता म्हणून तो मी यामध्ये नाही घातला, जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही थोडासा यामध्ये टाकला ना तरीसुद्धा भाजीची भाजी जी आहे ना तर ती खूप छान लागते आणि खूप टेस्टीसुद्धा लागते. तुम्ही एकदा अशी भाजी जी आहे ना ती नक्की ट्राय करून बघा आणि खूप झटपट होते कुकरला, त्याच्यामुळे ना भाजी जी आहे ती खूप सुंदर होते आणि तिची चवसुद्धा खूप छान लागते. तर भाजी इथे कुकरमध्ये लावलेली होती, तर मग म्हटलं चला तोपर्यंत थोडीशी साफसफाई जी आहे ती करून घेऊयात. तर आता संक्रांतसुद्धा दोन दिवसावरच आलेली होती, तर मग म्हटलं चला थोडंसं जे आहे ते आज आपण घरामध्ये साफसफाई करूयात.
तर आता जास्त काही अशी मी क्लिनिंग वगैरे करणार नव्हते, पण एकदा क्लिनिंग करायला घेतली ना की मग असं होतं इथलं क्लीन करूयात, तिथे क्लीन करूयात. आता आपण खूप जास्त ठरवतो की आज थोडीशी साफसफाई करायची आहे, पण एकदा काम करायला घेतलं ना तर मग असं होतं की कुठली साफसफाई करूयात आणि कुठली नाही असं होऊन जातं. तर सगळ्यात आधी आहेत ना सोफ्यावरच्या ज्या बेडशीट आहेत तर त्या मी चेंज करून घेतल्या. आता आठवड्यातून एकदा दोनदा जसं मला जमेल तसं मी बेडशीट जे आहे ते चेंज करून घेत असते, कारण की मग त्या थोड्याशा जरी खराब झाल्या ना तर मग ते पाहताना व्यवस्थित वाटत नाही किंवा आपल्याला ती सवयच लागून गेलेली असते. तर थोड्याशा त्या खराबच झालेल्या होत्या, तर मग म्हटलं चला आता सणसूदसुद्धा आलेला आहे, तर मग म्हटलं थोडंसं आपण ते सुद्धा चेंज करून घेऊयात. तर ना रद्दीसुद्धा खूप जास्त माझ्याकडे जमा झालेली होती आणि भरपूर असे पेपर होते, तर मग सगळे एकत्रच करून ठेवले, जेणेकरून मग म्हटलं सगळे एका जाग्यावरती जे आहे ते सापडतील किंवा मग रद्दीवाले वगैरे आले तर मग त्यांनासुद्धा ते देता येतील, म्हणून आधी ते सगळं जे आहे ते आवरून घेतलं. हॉल वगैरे जो आहे तो स्वच्छ झाडून वगैरे घेतला आणि त्यानंतर मग बेडरूमची जी साफसफाई आहे तर ती करायला घेतली. तर आता म्हटलं हॉलमधली बेडशीट चेंज केलेलीच आहे सोफ्यावरच्या, तर मग म्हटलं चला बेडमधल्या सुद्धा बेडशीट ज्या आहेत त्या आपण चेंज करून घेऊयात, म्हणजे मशीनला सगळी कपडे वगैरे जे आहेत तर ती मग एकदाच लावता येतील. तर मग म्हटलं चला आता बेडरूमची सुद्धा बेडशीट जी आहे तर ती मी इथे चेंज करून घेतली. आणि थोडासा जरी असा घरामध्ये बदल केला ना बघा, किंवा थोडीशी जरी साफसफाई केली ना तरीसुद्धा आपलं घर जे आहे ना तर ते खूप छान आणि स्वच्छ असं दिसायला लागतं. आणि असं स्वच्छ घर पाहायला कोणाला आवडत नाही, म्हणजे घरामध्ये आपण थोडीशी जरी क्लिनिंग केली ना तरीसुद्धा असं वाटतं की आज आपलं घर जे आहे ते खूप छान दिसतंय. आणि घर छान दिसायला लागलं ना तर त्याचा सगळ्यात जास्त आनंद घरातील गृहिणीलाच होत असतो, कारण की तीच त्या घराची पूर्ण क्लिनिंग जी आहे ती मेंटेन ठेवत असते. आणि आपलं जे काम आहे ते अगदी परफेक्ट झालं ना तर मग त्याच्याशिवाय दुसरा आनंद जो आहे ना तो कोणताच नाही असं मला वाटतं. तर आता इथे ना थोडंसं मग म्हटलं डस्टिंग वगैरे सुद्धा करून घ्यावी आणि कम्प्युटरचा जो टेबल आहे ना तर तो सुद्धा मला पुसून वगैरे घ्यायचा होता. तर आता इथे बघा बेडरूमचे जे काही खिडक्या वगैरे असतात ना तर त्या मी म्हणजे लावलेल्याच असतात, जास्त काही ओपन वगैरे करत नाही, पण तरीसुद्धा आहेत ना या टेबलवरती इतकी जास्त धूळ जमा होते ना की काही विचारायलाच नको. म्हणजे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल, म्हणजे दोन दिवसातून एकदा का होईना हे सगळं जे आहे ना तर ते मी डस्टिंग वगैरे करून ठेवत असते, पण तरीसुद्धा आहेत ना खूप जास्त धूळ जी आहे तर ती घरामध्ये येते. सध्या थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे धूळ काही इतकी फारशी येत नाही, पण आता उन्हाळा सुरू एकदा झाला ना की रोजच्या रोज हे सगळं जे आहे ते क्लीन करावं लागतं. आणि जर आपल्याला आपलं घर कायम स्वच्छ सुंदर टापटीप ठेवायचं असेल ना तर मग ही क्लिनिंग करण्याशिवाय काही आपल्याकडे दुसरा पर्याय नसतो. आता कितीही कंटाळा केला किंवा कितीही नाही म्हटलं तरी सगळं जे आहे ते आपल्याला क्लीन करावंच लागतं. एक ना एक दिवस का होईना पण ही सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती आपल्याला मेंटेन ठेवावीच लागते. तर आता म्हटलं चला आरसे वगैरे कपाटाचे जे आहेत तर ते दोन्ही बेडमधले मी सगळे व्यवस्थित असे क्लीन करून घेतले, कारण की कसं होतं ना असा हात जरी वगैरे आरशांना लागला ना काही मेकअप वगैरे करताना किंवा लहान मुलं घरात असली तर त्यांच्याकडून सुद्धा आरशांना अशी बोटं वगैरे लागली ना हाताची की लगेच त्याचे ठसे वगैरे जे आहे ते उमटायला सुरुवात होते. आणि आमच्या इथे तर जीविकाचं सतत काही ना काहीतरी सुरू असतं, त्याच्यामुळे मग ते सुद्धा लगेचच क्लीन करून घेतलं.
दरवाजे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा मी आज या स्प्रेने जे आहे ना ते क्लीन करायला घेतले होते आणि सगळे दरवाजे वगैरे म्हटलं क्लीन करून घेऊयात, कारण की त्याच्यावरती सुद्धा बरेचसे हाताचे ठसे वगैरे उमटलेले होते. कसं दरवाजा वगैरे ओपन वगैरे करताना लहान मुलांबरोबरच मोठ्यांचे सुद्धा हाताचे ठसे जे आहेत ते त्याच्यावरती तसेच राहतात. आता ते अगदी बारकाईने पाहिलं तर ते दिसून येतं, असं सहसा जास्त काही जाणवत नाही. पण म्हटलं चला आता हे सगळं आपल्याला क्लीन करायचंच आहे, तर मग म्हटलं त्याच्यासोबत दरवाजे वगैरे जे आहेत तर ते सुद्धा क्लीन करून होतील, जेणेकरून मग एका कामाबरोबर आपली सगळी कामं जी आहेत तर ती आवरून होतात. तर आता हे सगळं आवरता आवरता येत ना मला दुपार झालेली होती आणि दुपारी मला भाज्या वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा निवडून वगैरे ठेवायच्या होत्या, कारण की दुसऱ्या दिवशी भोगी होती आणि त्याच्यामुळे मग सगळ्या भाज्या वगैरे व्यवस्थित अशा निवडून ठेवल्या की मग स्वयंपाक वगैरे करताना आपलं जास्त गडबड वगैरे होत नाही. पण मग म्हटलं चला आधी ही जी क्लिनिंग आहे ती आवरून घेऊयात आणि मग दुपारी म्हटलं निवांत जे आहे ते भाज्या वगैरे निवडूयात. तर आता इथे ना मग भिंती वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या. तर एका साईडची भिंत जी आहे ना तर ती मी क्लीन करून घेतलेलीच होती, पण या साईडची जी भिंत आहे ना तर ती क्लीन करायची राहिलेली होती आणि याच्यावरती खूप सगळी अशी काजळी जी आहे ना तर ती जमा झालेली होती. आता दिव्याच्या वातीमुळे असं होतंय की तेलामुळे होतंय ते काही समजत नव्हतं, पण म्हटलं चला आता हे सुद्धा आपण क्लीन करून घेऊयात. आता थोडंसं क्लीन केलेलं होतं तर त्याच्यासोबत मला सगळं जे आहे ते क्लीन करावं लागलं. आता म्हटलं अर्ध जर तसंच ठेवलं तर मग ते दिसताना छान नाही दिसणार आणि मग ते पाहताना सुद्धा ते व्यवस्थित काही वाटत नाही. मग म्हटलं चला हातासरशी आपण हे सुद्धा क्लीन करून घेऊयात. आता स्प्रेच्या मदतीने येत ना सगळं जे आहे ना ते व्यवस्थित असं क्लीन झालं. लाईटचे जे स्विच बोर्ड वगैरे असतात तर ते सुद्धा मी क्लीन केले आणि लिक्विड इतकं खरंच खूप छान आहे, म्हणजे अगदी झटकेपट सगळी जी आहे ना ती क्लिनिंग होऊन जाते. आणि ज्यावेळेस माझं हे लिक्विड संपायला येतं ना त्यावेळेस मी लगेचच ते दुसरं सुद्धा ऑर्डर करून ठेवते, कारण की जर आपली कामं झटकीपट होणार असतील आणि जर आपल्याला ते घेण्यासाठी परवडत असेल तर मग काय हरकत आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे ना हे लिक्विड जे आहे ना तर ते मी घरामध्ये आणूनच ठेवत असते, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला वाटते की आता क्लिनिंग करायची आहे त्यावेळेस मग पटकन लिक्विड वगैरे घेऊन हे सगळं जे आहे ते क्लीन करता येतं. आणि मला हळदी कुंकूसुद्धा करायचं होतं, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला या निमित्ताने का होईना सगळी क्लिनिंग जी आहे तर ती आपली आवरून होईल. आणि लिक्विडने ना काय होतं ना की पटकन सगळं जे आहे ते आवरून होतं, म्हणजे लाईटचे बोर्ड वगैरे जे आहेत ना ते सुद्धा अगदी झटकीपट क्लीन होऊन जातात, जास्त काही मेहनत वगैरे घ्यावी लागत नाही. आणि मग हॉलची साफसफाई झाली, बेडरूमची झाली, त्यानंतर मग म्हटलं चला आता फक्त आपला किचनच राहिलेला आहे. मग म्हटलं किचनची जी काही थोडीफार क्लिनिंग आहे तर ती सुद्धा आपण आवरून घेऊयात. तर आता किचनची मी पूर्ण डीप क्लिनिंग जी आहे ना तर ती मला करायचीच होती, पण त्याआधी म्हटलं थोडीशी जी काही आपल्याला वरची क्लिनिंग करावी असं वाटतंय तर मग म्हटलं फक्त तेवढीच करूयात, म्हणजे जेवढी गरज आहे तेवढीच किचनची जी क्लिनिंग आहे ना तर ती मी करणार होते. वरच्या स्टाईल वगैरे काही मी आत्ताच क्लीन करणार नव्हते, कारण की त्या थोड्याशा अशा खराब झाल्यासारख्या सुद्धा मला वाटत नव्हत्या. मग म्हटलं नंतरच आपण सगळं जे आहे ते क्लीन करून घेऊयात. पण आता ही समोरची जी खिडकी आहे ना किचनची त्याच्यावरती आहेत ना खूप सगळे असे तेलाचे डाग वगैरे जे आहेत तर ते दिसून येत होते. आणि दिवसाचं असं फारसं काही जाणवत नाही, पण ज्यावेळेस संध्याकाळ होते ना त्यावेळेस येत ना ते डाग असे स्पष्ट दिसून येतात.
किंवा थोडीफार जरी धूळ त्या खिडकीवरती राहिली ना तरीसुद्धा ती संध्याकाळी लगेच असं जाणवून येतं की खूपच जास्त खिडकी जी आहे तर ती खराब झालेली आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता ते सुद्धा आपण क्लीन करून येऊ घेऊयात. आता दिवसाचं असं फारसं काही समजून येत नाही, पण मग संध्याकाळी ते पाहतानाच थोडंसं विचित्र वाटतं. आणि आपण किचनमध्ये स्वयंपाक करतो, जेवण बनवतो, त्याच्यामुळे किचन क्लीन असणं हे तितकंच जास्त गरजेचं आहे. तर आता खिडक्या वगैरे सुद्धा क्लीन करून घेतल्या. त्यानंतर सगळ्या स्टाईल वगैरे ज्या आहेत खालच्या, ज्या की माझ्या हाताला येतील अशा सगळ्या मी क्लीन करून घेतल्या. ओटा वगैरे स्वच्छ व्यवस्थित असा धुवून घेतला आणि त्यानंतर मग मसाल्याचा डब्बासुद्धा बराचसा खराब झालेला होता, मग तो सुद्धा क्लीन करून घेतला. आता बरेचदा असं होतं ना की आपल्याला असं माहिती असतं की ही गोष्ट आपल्याला क्लीन करायची आहे, पण ती एकदा लक्षातून गेली ना की मग आपण ते विसरूनच जातो. आणि ज्यावेळेस आपण ती हातात घेतो ना त्यावेळेस आपल्याला समजतं की हे क्लीन करायचं राहिलेलं आहे. आणि आज तसंच झालेलं होतं. तर मग म्हटलं चला आज काही झालं तरी म्हटलं सगळे मसाले वगैरे काढून घेऊयात आणि पूर्ण डब्बा जो आहे तो आज आपण क्लीन करून घेऊयात. आणि मग डब्बा जो आहे तो स्वच्छ असा कोरडा वगैरे करून घेतला नॅपकिनने आणि त्यानंतर मग त्यामध्ये जे काही आपले मसाले वगैरे असतात तर मग ते मी भरायला घेतले. आता या डब्यामध्ये ना मी जास्त काही ठेवत नाही, म्हणजे फक्त आपलं जिरी, मोहरी, हळद किंवा एखादा मसाला वगैरे एवढंच मी यामध्ये ठेवते. आता मसाल्याचा डब्बा वगैरे भरून घेतला आणि त्यानंतर मग पिठाचा डब्बासुद्धा स्वच्छ मी घासून घेतलेला होता, कारण की दळण मी कालच आणलेलं होतं. तर आता आमच्या घरामध्ये ना दळणाची सुद्धा मशीन आहे, पण काय होतं ना की त्यामध्ये थोडंसं जरी एक्स्ट्राचं दळण वगैरे दळलं गेलं ना तर मशीन लगेचच खराब होते. आणि काल तसंच झालं, मशीन अचानकच बंद पडली आणि ती नंतर काही चालूच होईना. मग शेवटी गव्हाचं जे दळण आहे तर मग मी ते मोठ्या गिरणीमध्ये दळायला दिलं. तर आता ज्या क ज्यावेळेस कधी मी दळण जे आहे ते करत असते ना त्यावेळेस मग डब्बा जो आहे तो मी आवर्जून घासून वगैरे घेत असते. म्हणजे काय होतं ना, जास्त डबा जो आहे तो खराब होत नाही, नाहीतर मग डब्यामध्येच परत पीठ पुन्हा ओतून ठेवलं ना तर मग पूर्ण झाकण वगैरे जे आहे ते खराब होऊन जातं किंवा खूपच जास्त त्यावरती पीठ जे आहे तर ते दिसायला लागतं. त्यामुळे जेव्हा कधी मी दळणं वगैरे करते ना त्यावेळेस डबे वगैरे जे आहेत तर ते मी स्वच्छ असे घासूनच घेते, जेणेकरून मग पीठ जे आहे तर त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला ठेवता येतं. आणि मग जेव्हा कधी आपण पीठ वगैरे घेतो ना त्यावेळेस मग असा स्वच्छ डबा असला ना तर मग आपल्याला सुद्धा छान वाटतं, नाहीतर मग सगळेच हाताचे डाग त्याच्यावरती राहतात, थोडंसं पीठ वगैरे सांडलेलं असतं, त्यामुळे काय होतं ना डबे पटकन खराब होऊन जातात. त्यामुळे जेव्हा कधी दळण करायचं असतं त्यावेळेस मग आवर्जून मी पिठाचे डबे वगैरे जे आहेत ते स्वच्छ करून घेत असते. तर आता ट्रॉलीज वगैरे जे आहेत तर त्या क्लीन करायला मी घेतल्या आणि वरून जे आहे ना तर ते सगळं मी व्यवस्थित असं पुसून वगैरे घेणार होते, कारण की आतून वगैरे क्लीन करायला इतका काही टाईम माझ्याकडे नव्हता. त्याच्यामुळे मग म्हटलं चला वरून जे आहे ते आज आपण क्लीन करून घेऊयात. आणि आतून काही त्या जास्त खराबसुद्धा नव्हत्या. मग म्हटलं नेक्स्ट टाईम ज्यावेळेस आपल्याला किचन क्लीन करायचं आहे त्यावेळेस मग म्हटलं ट्रॉली ज्या आहेत तर मग त्या क्लीन करता येतील. आता ज्यावेळेस कधी आपण घरामध्ये फर्निचरचं काम करतो ना त्यावेळेस आपल्याला खूप जास्त हौस असते की हे करायचे ते करायचे, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये असाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं.
पण ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी क्लीन करायची वेळ येते ना त्यावेळेस आपल्याला खूपच जास्त दमायला होतं किंवा मग त्यावेळेस असं वाटतं की नकोच या गोष्टी ज्या आहेत ना त्या नकोच आपल्याला, कारण की खूप जास्त मेहनत जी आहे ती आपल्याला घ्यावी लागते. जितकं की आपल्याला वाटतं की सगळं असावं आपल्या घरामध्ये, तर त्याच पद्धतीने येत ना त्यांची क्लिनिंग मेंटेन ठेवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि त्या जितक्या स्वच्छ राहतील ना तितकं त्या जास्त दिवस टिकतात सुद्धा आणि आपलं घर जे आहे तर ते सुद्धा खूप छान जे आहे तर ते दिसायला लागतं. आता घरामध्ये क्लिनिंग करताना येत ना या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या लक्षात घेऊनच घराची जी साफसफाई आहे ना तर ती करायला लागते. आणि एकदा का मग ते काम राहून गेलं ना तर मग ते राहूनच जातं आणि मग ते पाहताना सुद्धा व्यवस्थित दिसत नाही. तर आता सगळ्या ट्रॉलीज वगैरे ज्या आहेत त्या क्लीन करून घेतल्या आणि मग म्हटलं आता फक्त फ्रीजच राहिलेला आहे, तर मग म्हटलं चला फ्रीज जो आहे तो सुद्धा आपण क्लीन करून घेऊयात. तर मग इथे ना फ्रीज जो आहे तर तो मी आधी बंद केला, त्यानंतर सगळं त्यामधलं सामान वगैरे होतं तर ते सगळं आधी बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर मग सगळी भांडी वगैरे जी आहेत फ्रीजमधली तर ती क्लीन करायला घेतली. तर आधी फ्रीज वगैरे जो आहे तो पुसून वगैरे घेतला आणि त्यानंतर भांडी वगैरे जी आहे तर ती म्हटलं घासून घेऊयात. आता सगळंच क्लिनिंग केलेलं होतं तर मग म्हटलं चला आता ही एक गोष्ट तरी काय ठेवायची. आणि फ्रीज जर जास्त दिवस आपण क्लीन केला नाही ना बघा तर मग त्याला बुरशी वगैरे लागायला लागते किंवा साईडला दरवाजाच्या इथे बघा असे काळे वगैरे ज्या काही पट्ट्या वगैरे असतात ना त्या तर त्या काळ्या वगैरे पडायला लागतात आणि मग फ्रीज जो आहे तर तो पटकन खराबसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे ना वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी क्लीन करणं हे तितकंच जास्त गरजेचं असतं. तर आता पाहताना तर आपल्याला घरामध्ये बघा कामं काही इतकी जाणवत नाहीत, पण ज्यावेळेस आपण घराची साफसफाई करायला घेतो ना त्यावेळेस आपल्याला अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्या पाहाव्या लागतात. आणि तुम्ही कितीही क्लिनिंग करण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा तुम्हाला अख्खा दिवस जो आहे ना तर तो पुरणार नाही. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस आपल्याला जेव्हा वाटेल की हा इथे स्वच्छतेची गरज आहे किंवा आज आपण हे क्लिनिंग केलं पाहिजे, म्हणजे वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी क्लीन करून ठेवल्या ना तर मग आपल्याला कामाचा जास्त लोड येत नाही. आणि मग कसं होतं ना सहा महिन्यातून एकदा स्वच्छता करायला घेतली किंवा दोन तीन महिन्यातून एकदाच क्लिनिंग करायला घेतली मग त्यावेळेस येत ना खूप जास्त वेळ लागतो किंवा खूप जास्त मेहनत आपल्याला लागते आणि पूर्ण दिवस जरी आपण दिला ना तरीसुद्धा घरातली साफसफाई आपली काही संपत नाही. त्यामुळे ना ज्यावेळेस कधी आपल्याला वेळ भेटेल त्यावेळेस आपण साफसफाई जी आहे तर ती करायला घेतली पाहिजेत किंवा जेव्हा कधी आपल्याकडे टाईम असेल त्यावेळेस आपण घर जे आहे तर ते स्वच्छ केलं पाहिजे. म्हणजे एकदम कामाचा जो लोड आहे ना तर तो आपल्याला येत नाही आणि थोडं थोडं करून केलं ना की सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या व्यवस्थित होतात. आणि माझंसुद्धा तसंच आहे, ज्यावेळेस मला कधी टाईम भेटतो किंवा ज्यावेळेस मला असं वाटतं की आज आपण साफसफाई केली पाहिजे, थोडीशी धूळ वगैरे जमा झालेली आहे किंवा ही गोष्ट खूपच जास्त खराब दिसतीये तर मग लगेचच मी ते क्लीन करायला घेते, जेणेकरून मग नंतर ना मला एकदम कामाचा जो लोड आहे तर तो राहणार नाही. तर आता फ्रीज आतून तर क्लीन केलेला होता, सोबतच मग बाहेरून सुद्धा स्वच्छ असा पुसून वगैरे घेतला.
जेणेकरून मग दिसताना ते छान दिसेल. त्यानंतर ना थोडासा सिंकचा जो एरिया आहे तर तो सुद्धा मग राहिलेला म्हटलं क्लीन करून घेऊयात. आता सगळीच क्लिनिंग तर झालेलीच होती, तर मग म्हटलं ही एक जागा जी आहे ती सुद्धा आपण लगेच क्लीन करून घेऊयात. आणि घरातील आरसे वगैरे जे आहेत तर ते स्वच्छ असे क्लीन केले ना तर मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं. आणि मधला जो पॅसेज आहे ना तर तिथे येता जाताना सतत सगळ्यांचं लक्ष याच आरशाकडे असतं, त्याच्यामुळे मग येता जाताना थोडंसं जे आहे तर ते आरशामध्ये सगळेजण पाहत असतात. आणि मग पूर्णच आरसा जो आहे हा खराब झालेला होता, तर लिक्विडने सगळं ते लगेच क्लीन करून घेतलं. कारण की बेसिंगच्या इथे कसं होतं, हात वगैरे धुतले ना तर मग थोडंसं पाण्याचे शिंतोडे वगैरे या आरशावरती उडतात आणि कितीही क्लीन केलं ना तरीसुद्धा ते पुन्हा आहे तसंच होतं. पण तरीसुद्धा आपल्याला जी शांतता मिळते तर ती क्लिनिंग केल्यानंतरच मिळते. त्यानंतर सगळी क्लिनिंग वगैरे झालेली होती आणि गिरण बिघडलेली होती म्हणून ती सुद्धा स्वच्छ पुसून वगैरे घेतली. मग म्हटलं जेव्हा ते रिपेअर करायला येतील दादा, मग जे त्यांना सुद्धा ते पाहताना व्यवस्थित मग नीट वगैरे करता येईल, त्याच्यामुळे मग ती सुद्धा क्लीन करून घेतली. आणि मग म्हटलं आता ती जागेवरती ठेवूयात. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.